सुखा लागी करी करशी तरमळ, सुखा लागी करी करशी तरमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. सुखा लागी करी करशी तरमळ, सुखा लागी करी करशी तरमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. चंद्रभागेचे करिता स्नान, चंद्रभागेचे करिता स्नान, तुझे दोष पळती रानो रान, तुझे दोष पळती रानो रान. सुखा लागी करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. चंद्रभागेचे करिता स्नान, चंद्रभागेचे करिता स्नान, तुझे दोष पळती रानो रान, तुझे दोष पळती रानो रान. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ. लोटांगण घालिता महाद्वारी, कान धरोनी नाचे गरुडा पारी. लोटांगण घालूनी महाद्वारी, कान धरोनी नाचे गरुडा पारी. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ, अन तू पंढरीशी जाई एक वेळ. नामा माने उपमा काय द्यावी, नामा माने उपमा काय घ्यावी, माझ्या विठोबाचा आला मला घ्यावा, माझा विठोबाचा आला मला घ्यावा. सुखा लागे करी करशी तरमळ, सुखा लागे करी करशी तरमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, जाई एक वेळ, जाई एक वेळ.